नमस्कार, तर आज आपण बनवूयात वेगळ्या पद्धतीने टेस्टी मसाला भेंडी. मी इथे भेंडी चिरून घेतली. भेंडीमध्ये चिरून त्याचे 4 भाग करून घ्यायचे. कढईमध्ये तेल घालून 5 मिनटं भेंडी फ्राय करून घ्यायची. त्याच कढईमध्ये तेल घालून राई, जिरं, कढीपत्ता, हिंग, आलं लसणाची पेस्ट आणि उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा. थोडा वेळ परतायचं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एखादा मिनटं परतायचा आणि चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. मसाले घालून घ्यायचे. मसाले फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. वरून थोडी कसुरी मेथी घालायची. परत एखादा मिनिट परतायचं आणि त्याच्यामध्ये फ्राय केलेली भेंडी घालून घ्यायची. भेंडीसुद्धा ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. भेंडी फ्राय केलेली आहे त्याच्यामुळे जास्त शिजवायची सुद्धा गरज नाही. 2 मिनटं भेंडी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर 2-3 चमचे दाण्याचा कूट घालायचा आणि दाण्याचा कूटसुद्धा भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. ही आपली मस्त मसाला भेंडी बनवून तयार आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. धन्यवाद.